ब्लाऊजची उंची कमी झालेली आहे तर ती उंची आपण वाढवायची कशी ते आज पाहणार आहोत. तर आपण शोल्डरपासून बाही बाही जोडलेला जोड आणि पायपिंग दोन्ही पण उसवून घेतलेली आहे शोल्डरजवळ. तर त्या दोन्हीला आता आपण हे जे आपली शिलाई आहे शोल्डरला जोडलेली ती उसवून घेणार आहोत पूर्ण आणि नंतर परत पाव इंचावर शिलाई मारणार आहोत. अशा पद्धतीने आपली अर्धा ते पावन इंच शिलाई जी उंची आहे ती वाढणार आहे. कमी झालेली उंची वाढवायची कशी ते या व्हिडिओमध्ये आपण आज पाहत आहोत. त्यासाठी आपण शोल्डरजवळ पायपिंग आणि बाहीचा जोड दोन्ही पण उसवून घेतलेला आहे. आता आपल्याला अगदी पाव इंचावर याला शिलाई द्यायची आहे. दोन्ही साईडची आता आपण शिलाई उसवून घेतलेली आहे, पाहू शकता, बाहीच्या साईडची पण आणि पायपिंगच्या साईडची पण. आता आपल्याला ह्याला पाव इंचावर शिलाई करून घ्यायची आहे पूर्ण.
परत आपण पाव इंचावर शिलाई मारलेली आहे. आता आपण बाही जोडून घेऊया. बाही आपल्याला आता जोडून घ्यायची आहे. बाही पण आपण जोडून घेतलेली आहे, पाहू शकता अशा पद्धतीने आपली अर्धा इंच शिलाई आपली जी उंची आहे ती वाढलेली आहे. आता ही बाकीची पूर्ण शिलाई आहे बाहीची ती आपण उसवून घेऊया. अशा पद्धतीने एका साईडचं आपलं हे पूर्ण झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या साईडचं पण त्याच पद्धतीने करून घेऊ. तर आता आपण उंची मोजूया, पाहूया किती आलेली आहे.
चौदा इंच आपली उंची या ठिकाणी आलेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडने पण सेम अशाच पद्धतीने सर्वप्रथम तर बाहीच्या साईडची शिलाई उसवून घेऊया आणि शोल्डरच्या जोडाची पण. दोन्ही साईडची शिलाई उसवायची आणि नंतर शोल्डरची शिलाई उसवून शोल्डरला पाव इंचावर शिलाई करायची. अशा पद्धतीने अर्धा इंच तुम्ही ब्लाऊजची उंची आरामशीर वाढवू शकता. कमी झालेला ज्या ब्लाऊजची उंची जर कमी झाली असेल असे अनावधानाने तर ती अर्धा इंचापर्यंत तुम्ही अशा पद्धतीने वाढवू शकता. आता आपण ह्याला शिलाई करून घेऊया. पाव इंचावर शिलाई करूया. पाहू शकता शोल्डरच्या साईडची आणि बाहीच्या साईडची आपण शिलाई उसवलेली आहे, पायपिंगची आणि बाहीची. आता ही खालची जी शिलाई आहे ती उसवून टाकायची आणि अशा पद्धतीने अर्धा इंच आपली शी ती जी उंची आहे ती वाढणार आहे.
अशा पद्धतीने अर्धा अर्धा इंच आपण दोन्ही साईडची शोल्डरची उंची वाढवलेली आहे. आता परत ही बाही व्यवस्थित आहे तशी जोडून घेऊया. आता आपली दोन्ही पण साईडची उंची वाढलेली आहे.
अशा पद्धतीने दोन्ही साईडच्या आपल्या बाह्या जोडून झाल्यात. आता आपल्याला ही जी पायपिंग आहे तिला थोडीशी अजून थोडीशी पट्टी लावून घ्यायची आणि परत पायपिंग करून घ्यायची.
झाडू भेटायला तुझ्यासोबत.